इंस्टाग्राम स्टार Priya Singh प्रकरणात आता मोठी घडामोड घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणात अश्वजित गायकवाड याच्यासह तीन आरोपींना अटक केल्यानंतर कोर्टात हजर करण्यात आलं. न्यायालयाने आरोपींना पंधरा हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन दिला आहे. तपास कामात सहकार्य करणे आणि फिर्यादी व साक्षीदारांवर दबाव टाकू नये अशी अट न्यायालयाने घातली आहे. कोर्टात नेमकं काय घडलं, प्रिया सिंगचे वकील काय म्हणाले, पहा.
ने या तिन्ही आरोपींना ती आज कोर्टासमोर हजर केलेले होतं. हजर हजर करून त्यांच्या रिमांड रिपोर्टमध्ये त्यांनी सर्व बेलेबल सेक्शन लावले होते. आमचं ऑब्जेक्शन त्याच्यावरतीच होतं का यामध्ये तीनशे सात आणि तीनशे शहात्तर सुद्धा लावायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं काही न करता त्याला अरेस्ट दाखवलं. एक टेक्निकल अरेस्ट असंही आज त्याचा अरेस्ट केला आणि अरेस्ट केल्यावरती बेलेबल सेक्शन असल्यामुळे त्याला बेल मिळण्याची शक्यता दिसते. तरी आम्ही ऑब्जेक्शन घेतलंय का याला बेल मिळू नये, कारण आमची जी फिर्याद लिहिली होती ती फिर्याद देताना आम्ही शुद्धीत पण नव्हतो आणि त्यावेळेला आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. आम आम्हाला इंजेक्शन दिलेले होते, त्यामुळे आम्ही काय बोललो, काय त्यांनी काय लिहिलं तेही आम्हाला माहीत नाही. त्यामुळे परत आमचं एकदा स्टेटमेंट घ्यावं आणि स्टेटमेंट घेतल्यानंतर मग त्याचा बेल द्यावा किंवा न द्यावा याचा विचार करण्यात.
तर आरोपींना सध्या काय अ, शिक्षा ठोठावलेली आहे या ठिकाणी न्यायालयाने?
मी साळुंके नाही आहेत, साळुंके साहेब आहेत, ते आरोपीचे वकील आहे. त्यांचं हेच म्हणणं होतं का याच्यामध्ये बेलेबल सेक्शन आहे, त्यामुळे कोर्ट कोर्टाला का दुसरा काही उपायच नाहीये, त्यांना बेल द्यावाच लागेल.
तर याच्यामध्ये तीनशे सात कलम दाखल व्हावं असं मागणी आहे.
नाही, आम्ही सांगितलेलं आहे का तीनशे सात लावला नाही, पण कोर्ट त्याबद्दल काही करू शकत नाही, कारण आज आज कोर्टाला फक्त फिर्याद दिसते आणि ती फिर्याद त्यांनी अशी लिहिलेली आहे का ज्यामधनं तीनशे सात सहजासहजी दिसत नाही. फक्त तिचं एवढंच म्हणणं आहे की यांची गाडी आणि अंगावरनं माझ्या पाया मी पडले आणि पायावरनं गाडी गेली, तसं झालेलं नाहीये, गोष्ट वेगळीच आहे. आता ती बाहेर येईल, कारण आम्ही आता हायकोर्टामध्ये रिट फाईल करण्याच्या विचारात आहोत का त्यांच्यावरती तीनशे सात आणि तीनशे शहात्तर लावावं.
न्यायालयाने काय सुनावलं आज
याच्यामध्ये मॉलेस्टेशनचा रोल असं काय ऍप्लिकेशन?
मॉलेस्टेशनचं त्याच्याबरोबर जे होते त्यांच्यावरती लागेल आणि जो मेन आरोपी आहे त्याच्यावरती तीनशे शहात्तर लागू शकतो, कारण त्याला त्याने तिला तीन चार वर्ष दिशाभूल करून तिच्याबरोबर राहिला आहे, तो संबंध ठेवलेले आहेत, तर त्यामुळे त्याच्यावरती तीनशे शहात्तर सुद्धा लागू शकतो आणि तीनशे सात तर क्लिअर कट लागू शकतो, कारण अंगा ओळखीच्या माणसाच्या अंगावरनं तुम्ही गाडी कशी काय जाऊ शकते.
पोलिसांकडून अलगद झालंय का? कारण
बिलकुल झालेलं आहे. याच्यामध्ये पोलीस हे दबावाखाली काम करत असलेलं क्लिअर कट दिसून येते आपल्याला. कारण एवढं नाही तर सर्व बेलेबल सेक्शन कोणी लावले नसते. त्याच्यामध्ये तीनशे सात तरी लावायलाच पाहिजे होता.
तर भांडणं कशामुळे एकंदरीत झालेले आहेत?
ते अजून आम्हाला काही माहित नाही.
टोकाचे वाद निर्माण झाला होता एकंदरीत त्या संदर्भात.
नाही नाही ते अजून माहित नाही आम्हालाही, कारण मी आम्हाला अजून तिच्याकडनं बरोबर स्टेटमेंट मिळालेलं नाहीये. ते आता कशी अटक झाले त्याची आम्हाला काही कल्पना नाही. ते स्वतः आले का पोलिसांनी आले
तर काही रा- पोलिसांवरती काही राजकीय दबाव वगैरे आहे असं?
दिसून येत आहे ते. म्हणजे ते म्हणतात ना तुम्हाला, you can read between the lines का, कारण त्याच्या घरचे लोक किती इन्फ्लुएन्शियल आहे तुम्हाला दिसून येतं त्याच्यावर.
सर, असं
अपील नाही, याच्यामध्ये रिट करता येत, writ of writ of mandamus.
sir sir S I sir S I
ज्या वेळेला हे प्रकरण घडलं त्यावेळेला अश्वजित त्या गाडीत हजर नव्हता, त्यामुळे जे घडलं तो फक्त एक अपघात होता, असं वक्तव्य अश्वजित गायकवाड याच्या वकिलाकडून करण्यात आलं आहे. अश्वजितचे वकील काय म्हणाले ऐका.
centre camera.
Ashwajit गायकवाडच्या केसमध्ये काल त्याने स्वतःला सरेंडर केलं. आज त्याला कोर्टामध्ये घेऊन आले होते. दुपारी त्याची सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर कोर्टाने म्हणजे पोलिसांनी पाच दिवसांची पोलीस कस्टडीची मागणी केली होती, परंतु गुन्ह्याचं स्वरूप बघता आणि ते जामीनपात्र गुन्हे निदर्शनाला आल्यानंतर कोर्टाने तो अर्ज नामंजूर केला. पोलीस कस्टडी दिलेली नाही आणि जेल कस्टडीमध्ये दिली. त्याच्यानंतर आम्ही जामिनाचा अर्ज दाखल केला, त्याची सुनावणी झाली. त्या सुनावणीकरता त्या तक्रारदारातर्फे मार्फत पण एक ॲडव्होकेट होते, बाबा शेख म्हणून, आमच्या इथले सिनियर ॲडव्होकेट आहेत, त्यांनी त्यांची बाजू मांडली, आम्ही आमच्या लोकांकरता बाजू मांडली आणि त्याचं संपूर्ण सुनावणी होऊन आज त्याला पंधरा हजाराच्या जामिनावरती मुक्त करण्यात आले.
का अटी शर्ती देण्यात आलेल्या आहे, कशा प्रकारचे पोलीस तपास?
पोलिसांना सहकार्य करायचंय, कधी गरज लागेल त्यावेळेस हजर राहायचंय, या अटी शर्तींवरती दिलेलं
तर समोर सर, काय एकंदरीत वाद होता आणि ते आरोप केले होते प्रिया सिंगने, काय एकंदरीत वाद कशामुळे झाला होता आणि आरोप कोणी केले की गाडी मला चिरडण्याचा प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या वकिलांनी देखील सांगितलं तीनशे सात आणि तीनशे शहात्तर हे कलम लावणं गरजेचं आहे. मात्र पोलिसांनी हे कलम लावले नाही. कुठेतरी पोलीस दबाव धाव घेणार, दबावाखाली दबावाखाली काम करते पोलीस असं दिसून येतं.
पुढे जाऊन उच्च न्यायालयात धाव घेणार असं त्यांनी सांगितलं.
आहे. सर्वप्रथम तुम्ही एक विनंती राहील की तो गुन्हा आत्ता तपासाधीन आहे आणि जो गुन्हा तपासाधीन आहे, म्हणजे तपास ज्याचा चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, अशा गोष्टींवरती फार भाष्य करणं योग्य ठरणार नाही. नो डाऊट त्यांनी त्यांची जी काही त्यांना बाजू मांडायची होती ती मांडलेली होती. आम्ही आमच्या बाजूने सांगितलेलं आहे की त्यावेळेस मुख्य जे तुम्ही सत्यजित बद्दल जे विचारता तर तो तो त्या गाडीमध्ये हजर नव्हता, त्याच्यामुळे तिथे की जाणीवपूर्वक मारणे किंवा असा काही विषय नाही, ही केस ॲक्सिडेंटल आहे असं आमचं म्हणणं होतं. आज त्या सहा ते सात दिवस त्या संदर्भातला तपास झाला आहे, पुढील तपास चालू आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की मीडिया ट्रायलसारखा याचा वापर नको व्हायला. हे प्रकरण संवेदनशील आहे आणि याचं वार्तांकन करत असताना की तक्रारदार महिला आहे, अशा परिस्थितीमध्ये कुठलेही आक्षेपार्ह फोटो किंवा बातम्या देत असताना इतर कुठल्या गोष्टी आपण करू नये. तपास चालू आहे त्याचा. आम्ही आमच्या ते वरती केलेले ते सगळे आरोप नाकारले.
बस इंस्टाग्राम इंस्टाग्रामवरती तिने हे सर्व गोष्टी मांडल्या होत्या, त्यामुळे दखल घेण्यात आली होती.
सर, हिंदी में, हिंदी में सर, ये
मी आता
त्यामुळे तिने जो इंस्टाग्रामवरती प्रकार मांडला त्यात किती योग्य आणि कसं सत्य त्याकडे नाही.
मला मान्य आहे, तिला तिची बाजू मांडू देत, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार राहील. फक्त हे प्रकरण संवेदनशील आहे, त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आत्ता तपास चालू आहे, तिला तिची मांडण्या बाजू मांडण्याची पूर्ण संधी तपासात अधिकाऱ्यांकडून मिळेल. आम्हाला आमची बाजू जी काय आहे ती देखील आम्ही तपासामध्ये मांडू.
महिलेने काय डिमांड केला होता का यांच्याकडनं? या संदर्भात तो वाद झाला होता समोर होतो, त्याच्या संदर्भात या काय वाद?
नाही, असा काही विषय नाही. हे मीडिया ट्रायल तुम्ही करू नका. कुठलीही मागणी आरोप माझे माझ्या पक्षकारांकडे काही तसा काही विषय झालेला नहीं.
सर, आपसे हिंदी में जानना चाहेंगे, आप अपना नाम बताइए और आप किसको रिप्रेजेंट करते हैं, आज कोर्ट में क्या हुआ?
मेरा नाम एडवोकेट राजन साळुंके है और मैं सत्यजीत गायकवाड़ के लिए एडवोकेट अश्वजीत गायकवाड़ के लिए एडवोकेट रहा हूँ. मेरे साथ मेरे कलीग्स है जो अश्वजीत के साथ में दूसरे दो जो लोग पकड़े गए थे, एक समीर हाटले, एडवोकेट समीर हाटले और एक एडवोकेट जयेश टीके.
सर, आज कोर्ट में पेश किया गया, पुलिस द्वारा कितने दिन की रिमांड मांगी थी, कोर्ट में क्या कुछ पूरे विस्तार से बताइए।
पुलिस ने इसमें पाँच दिन का पुलिस कस्टडी का डिमांड किया था और कोर्ट ने पूरा सुनवाई होने के बाद में वो पुलिस कस्टडी देने के से रिजेक्ट किया, मतलब उनका एप्लीकेशन. फिर उसके बाद हमने बेल की एप्लीकेशन डाल दी. उसके ऊपर पूरा हियरिंग होने के बाद में कोर्ट ने उनको पंद्रह हजार के लिए जामीन दिया है और डायरेक्शन दिया है कि हम पुलिस को इन्वेस्टिगेशन में कोऑपरेट करें.
न्यायालयाने तिन्ही आरोपींना जामीन मंजूर केल्यानंतर पीडितांच्या वकिलांनी हायकोर्टात जाण्याचा इशारा दिला आहे. या पुढची न्यायालयीन लढाई कशी असेल, हायकोर्टामध्ये काय घडामोडी घडेल आणि आता आरोपीच्या वतीने कशा प्रकारे बाजू मांडण्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रणजित इंगळे, Lokmat डिजिटल, ठाणे.